मंत्रिमंडळ बैठकीत ठरवण्यात येणार असलेले अजेंडे हे बैठकीपूर्वीच लीक होत असल्याचं आता समोर आलंय. ही गोष्ट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही लक्षात आल्याचं पाहायला मिळतंय. कारण देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल संताप व्यक्त करत थेट कारवाईचा इशारा दिलाय. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी मात्र या गोष्टीवरून सत्ताधाऱ्यांनाच टार्गेट केलंय. पण फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीपूर्वीच नेमका कोणता अजेंडा माध्यमांच्या हाती लागलाय आणि त्यावर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया उमटतायत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी त्या बैठकीतला अजेंडा प्रसार माध्यमांच्या हाती लागला. या बैठकीत राज्य सरकारच्या डान्स बार बंदी कायद्यातील संभाव्य सुधारणांच्या बाबतीत चर्चा होणार असल्याचं बोललं जात होतं. पण बैठकीपूर्वी हा अजेंडा फुटल्यानं बैठकीत या मुद्द्यावर चर्चा काही झाली नाही. पण अजेंडा फुटल्याची ही बाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सहन झाली नसल्याचं पाहायला मिळालं आणि यामुळेच मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट बैठक झाल्यानंतर अजेंडा फोडणाऱ्यांना इशारा दिल्याचं पाहायला मिळालं. डान्स बार बंदी कायद्याबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर अजून त्यावर चर्चा झालेली नाही. तसंच अलीकडच्या काळात कॅबिनेट होण्याच्या आधीच काही लोक अजेंडा छापतायत आणि ही चुकीची पद्धत असून याबाबत कारवाई केली जाईल. यासोबतच कॅबिनेटचा अजेंडा हा पूर्णपणे गुप्त असतो आणि त्याबाबतची शपथ आपण घेतली आहे, त्यामुळे जे नियम आहेत ते नियमच आहेत असं फडणवीस यांनी म्हटलंय. खरं तर कॅबिनेट बैठकीपूर्वी मंत्र्यांना बैठकीचा अजेंडा दिला जातो, पण बैठकीपूर्वीच अजेंडा फुटल्यानं मुख्यमंत्र्यांनी गोपनीयतेच्या कायद्याची आठवण करून दिली आहे. त्यामुळे गोपनीयतेचा कायदा नेमका काय सांगतो तेही पाहूयात. गोपनीय सरकारी दस्तऐवजातील माहिती उघड केल्यास तीन वर्षांपर्यंतच्या शिक्षेची तरतूद ही या गोपनीयतेच्या कायद्यामध्ये करण्यात आली आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी गोपनीयतेच्या कायद्यावर बोट ठेवल्यानं विरोधकांकडून टीकाही करण्यात आली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत तसेच काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी देखील फडणवीसांच्या सरकारवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या बैठकांमधील देखील अजेंडे अशा प्रकारे लीक केले जायचे आणि आता तेच लोक फडणवीस यांच्या सरकारमध्ये आहेत. जे फितूर इथे होते तेच फितूर आता तुमच्या मंत्रिमंडळात आहेत आणि फितूर हे त्यांचं काम योग्य प्रकारे करतायत असं संजय राऊत म्हणाले. तर मंत्रिमंडळात फितूर आहेत का असा सवाल विचारत विजय वडेट्टीवार यांनी देखील फडणवीसांवर निशाणा साधलाय. पुढे बोलताना वडेट्टीवार असंही म्हणालेत की देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील त्या फितुरांचा शोध घेण्यासाठी जर त्यांना विरोधकांची आवश्यकता असेल तर आम्ही त्यांना त्यांच्या मंत्रिमंडळातील फितुरांची नावं देऊ असं वडेट्टीवार म्हणालेत. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीने देखील मंत्रिमंडळ बैठकीतील विषयांबाबत गुप्तता पाळण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. तसंच राऊतांना कॅबिनेट बैठकांबाबत काय माहिती आहे असाही टोला शिंदेच्या शिवसेनेनं संजय राऊत यांना लगावलाय. तसंच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना माध्यमांनी याबद्दल प्रश्न विचारल्यावर त्यांनी म्हटलंय की या पुढच्या काळात अजेंडा लीक होणार नाही याची काळजी घेत गुप्तता पाळावी, कारण आपण जी शपथ घेतो त्यात म्हटलंय की राज्यात काम करत असताना ज्या काही गुप्तता आहेत त्या पाळल्या जातील, ती शपथ खरी ठरावी असं फडणवीस यांची देखील इच्छा असल्याचं कोकाटेंनी सांगितलंय.
खरं तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वीच अजेंडा फुटण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. यापूर्वीच्या सरकारमध्येही मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी अजेंडा फुटल्याच्या चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये पाहायला मिळाल्यात. पण फडणवीस सरकारमध्ये फुटलेल्या या अजेंड्याचं प्रकरण फडणवीसांनी इतकं लावून का धरलंय असाही सवाल सध्या विचारला जातोय. पण तुम्हाला काय वाटतं, सत्तेतल्या लोकांकडून मंत्रिमंडळ बैठकीपूर्वीच अजेंडा फोडण्याचं हे काम कितपत योग्य आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D Marathila subscribe करा.